नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील premachi Gosht या मालिकेला सध्या प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळत आहे, ज्यामुळे ही मालिका TRP मध्येही नंबर 2च्या स्थानावर आली आहे. मात्र आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे, कारण मित्रांनो या मालिकेतून आता दोन मुख्य अभिनेत्रींनी break घेतला आहे. मालिकेतून break घेत या दोन्ही अभिनेत्री परदेशी फिरायला गेल्या आहेत. मित्रांनो, या मालिकेत अभिनेत्री तेजश्री प्रधानने मुक्ता ही भूमिका साकारली आहे, तर अभिनेत्री अपूर्वा नेमळेकरने सावनी ही भूमिका साकारली आहे. आणि आता अपूर्वा व तेजश्री या दोघींनीही या मालिकेतून break घेतला आहे. या दोघीही मालिकेतून break घेत दुबईला फिरायला गेल्या आहेत. नुकताच तेजश्री व अपूर्वाने दुबईचे काही फोटो त्यांच्या सोशल मीडियावर शेअर केलेत. या फोटोंमध्ये तेजश्री व अपूर्वाच्या दुबई ट्रिपची खास झलक पाहायला मिळत आहे. दोघीही एन्जॉय करताना दिसत आहेत. दरम्यान या दोघींनी मालिकेतून break घेतला असला तरी त्यांनी या मालिकेचं शूटिंग अगोदरच पूर्ण केलं असावं, कारण अनेकदा कलाकार सुट्टी घेताना मालिकेचं शूटिंग अगोदरच पूर्ण करतात, त्यानंतरच ते मालिकेतून break घेतात. तर तुम्ही premachi Gosht मालिका पाहता का हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.